सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जीवघेण्या नायलॉन मांजामुळे nashik जिल्ह्यात अनेक दुर्घटना घडल्या. संक्रांत उत्सव पार्श्वभूमीवर पतंग शौकीन येवला शहरात नायलॉन मांजा वापरून पतंगबाजी करत असतात. आता नायलॉन मांजाद्वारे पतंगबाजी करणाऱ्यांवर देखील कारवाई होणार आहे. या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलीस स्टेशन पथक व नगरपालिका प्रशासनाने आज शहरात विविध ठिकाणी धडक कारवाई करून नायलॉन मांजाच्या चक्री जप्त करून त्यांची होळी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
जे कोणी नायलॉन मांजा विकणारे आहेत त्यांना एक निर्वाणीचा शेवटचा इशारा देतोय की तुम्ही नायलॉन मांजा विकताना मिळून आलात त्याच नायलॉन मांजाची पेटी तुमच्या डोक्यावर ठेवून तुमची गावातून वरात काढली जाईल. तुम्हाला याच्यामध्ये कोणताही हस्तक्षेप होणार नाही, तुमच्यावर गुन्हा दाखल होणारच. हा माझा तुम्हाला निर्वाणीचा आणि शेवटचा इशारा आहे.
नमस्कार, मी पूनम भामरे, स्वच्छता निरीक्षक, येवला नगर परिषद. आज आपण विंचूर चौफुली येथे सर्व पोलीस प्रशासन तसेच नगरपालिका प्रशासनातर्फे जमवून येवल्यातील नागरिकांना आवाहन करत आहोत की येवला शहरामध्ये आपला जरी पारंपरिक सण असेल पतंग उडवण्याचा, पण सर्वांना आवाहन करते की कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नका. आपला सण हा कोणतेही गालबोट न लागता साजरा करा. जर कोणी नगरपालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासनास नायलॉन मांजा वापरताना दिसले तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने ठरवले आहे. तसेच जर नायलॉन मांजा विक्रेते हे कोणा डीलरकडून घेत असतील त्या डीलरवर देखील गुन्हा दाखल करण्याचे प्रयोजन आम्ही केलेले आहे. तरी आपणा सर्वांना हा मकर संक्रांती सण कुठलेही गालबोट न लागता साजरा होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहे आणि एवढेच आव्हान आहे की कोणीही नायलॉन मांजा वापरू नये. धन्यवाद.